बोललेले.
सगळ्यांना सर्वप्रथम जय आदिवासी. काय थकले वाटतं, आज रविवार आहे ना? हा काय रे थकले का?
संध्याकाळी मटण खायचंय जरा. आज मटण आहे का सर?
जय आदिवासी. त्या एकाचाच आवाज आला.
मला वाटलं रविवारी, आम्हाला रविवारी भेटायचं ना.
जय आदिवासी, जय जोहार.
हे पास करा, हा पास करा.
मी अनिल पावरा,
ह्याच्यावर लगेच मिस कॉल मारा,
एन एस आयच्या उपाध्यक्ष म्हणून काम करतो.
पास करा.
आज तुमच्या हॉस्टेलला भेट देण्यामागचं कारण म्हणजे काय की दोन वर्ष अगोदर जे सत्तेमध्ये जी सरकार होती त्या सरकारने एक धोरण चालू केलं होता. काय धोरण चालू केलं होता की बाबा आम्ही जे पोरं आता शिकताय, शिकल्यानंतर जे नोकरीसाठी पुढे येतील त्यांना आम्ही नोकरी देऊ, आणि अगर त्यांना नोकरी जर मिळाली नाही तर त्यांना काय देऊ, भत्ता देऊ. पण आता या दोन वर्ष उलटून गेल्यानंतर आम्हाला अजून एकही अशी केस आढळली नाही की ज्यांना भत्ता मिळतोय. बरोबर आहे का नाही? तर कुठंतरी ही गोष्ट सरकारपर्यंत नेण्यासाठी जे अधिवेशन होणार आहे नागपूरला, त्या अधिवेशनला ही जी आपली संघटना आहे हे विधानसभेचं काय करणार आहे, घेराव करणार आहे. त्यासाठी आम्हाला तुमचं एक फक्त एक सहकार्य हवं आहे. काय हवं आहे? सहकार्य. ते सहकार्य म्हणजे काय की तुम्हाला काय आम्ही नागपूरला घेऊन जाणार नाही आहे, तुमच्याकडनं काय आम्ही जास्त वेळ मागत नाही आहे. फक्त काय मागतोय, हा जो नंबर दिला आहे तुम्हाला खाली, या नंबरवर तुम्हाला काय करायचं आहे, मिस कॉल करायची. काय करायची आहे? मोबाईल आहेत ना सगळ्यांकडे, वापरतात ना सगळे? तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त एक साधं आणि सरळ आणि दोन सेकंदाचं काम करायचं आहे. काय? मिस कॉल मारायची आपल्याला. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की का बाबा एवढं सगळं कशासाठी, याच्यात आपल्याला बेनिफिट काय, मिस कॉल मारून आपल्याला काय भेटणार आहे? तर मिस कॉल मारून ना तुम्हाला हे भेटणार आहे की तुम्ही तुमचं भविष्य सिक्युअर करताय. काय करताय? भविष्य काय करताय? सिक्युअर करताय. कशासाठी? की आज तुम्ही एवढ्या लांबून हॉस्टेलमध्ये कशासाठी आले? शिकण्यासाठी आले. कशासाठी शिकताय आपण? भविष्यात आपल्याला नोकरी भेटायला पाहिजे. पण भेटते का? भेटणार आहे का? सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना की बाबा मी शिकतोय, मी शिकल्यानंतर मला नोकरी मिळणार आहे का? आणि मला जर नोकरी नाही मिळाली तर मी माझं भविष्य कसं काय जगेन? कारण की भविष्य जगण्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे, किंवा स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी किंवा काही करण्यासाठी आपल्याला आपल्या मूलभूत गरजा गरजा पार पाडणं गरजेचं आहे. मग त्या मूलभूत गरजा काय आपल्याला? अन्न, वस्त्र, निवारा. शिकले ना आपण? तुम्ही कुठेतरी शिकले का अन्न, वस्त्र, निवारा आपल्यासाठी लागतो असं? तो नसेल तर आपल्याला काय रस्त्यावर जगू शकतो का आपण? नाही ना. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? पैसा कमावा लागेल. काय कमावं लागेल? मग ते कमवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? नोकरी करावी लागेल. आणि तीच नोकरी जर आपल्याला भेटणार नसेल तर मग एवढं शिक्षण करून काय फायदा?
एवढा शिक्षणावर खर्च करून काय फायदा? एवढं आपलं घर सोडून आपण जर हॉस्टेलवर राहतोय, एवढी जी मेहनत करतोय ही कशासाठी? एवढा खाटपिटा कशासाठी करतोय आपण? की बाबा मी एक चांगलं एज्युकेशन घेईल, चांगलं शिक्षण घेईल आणि शिक्षण घेतल्यानंतर मी काय करेल, नोकरी करेल. तुमच्या प्रत्येकांचे स्वप्न असतील ना, कोणाला डॉक्टर व्हायचे असेल, कोणाला इंजिनियर व्हायचे असेल, कोणाला शिक्षक व्हायचे असेल, कोणाला वकील व्हायचे असेल. पण एवढं केल्यानंतर मला नोकरी आहे का, हा सगळ्यात मोठा क्वेश्चन मार्क आहे. आणि जर तुम्हाला उदाहरण हवं असेल तर आम्ही सगळे उदाहरण आहे. काय आम्ही तुमच्या समोर उभे असलेले उदाहरण आहे. कारण की आम्ही काय आहोत, सुशिक्षित बेरोजगार आहोत. काय आहोत? आम्ही शिकलोय, आम्ही मेहनत केली आहे, आम्ही एज्युकेशन घेतलंय, आम्ही बी तुमच्यासारख्या हॉस्टेलमध्ये राहिलोय, आम्ही तुमच्यासारख्या कुठल्या तरी आश्रमशाळेमध्ये शिकलोय, आईवडिलांपासून दूर, गावापासून दूर. कशासाठी? की बाबा मी शिकून घेईल, मला काहीतरी भविष्यात मी शिकल्यानंतर मला नोकरी मिळेल आणि नोकरी मिळाल्यानंतर मी माझ्या परिवाराचं काय करेल, भरण पोषण करेल. पण मा आम्ही करतोय का आज? नाही. का नाही करू शकतोय आम्ही? कारण की आम्ही एक सुशिक्षित रोजगार म्हणून आम्ही समाजामध्ये वावरतोय. आणि म्हणूनच आज आम्ही तुमच्यासाठी इथं आलोय. कशासाठी आलोय? की बाबा मी तर एक सुशिक्षित बेरोजगार म्हणून वावरतोय आणि मी काय अडचणी फेस करतोय हे मला माहिती आहे, पण माझं जे भविष्य आहे, माझं जे आदिवासी भविष्य आहे हे बिना नोकरीचं नाही राहायला पाहिजे, म्हणून आज आम्ही तुमच्यासाठी इथं आलेलो आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की बाबा आम्हाला काय पाहिजे, फक्त तुमचा एक मिस कॉल हवाय. काय हवाय? मिस कॉल, जेणेकरून काय होईल, भविष्यात तुम्हाला नोकरी मिळेल. नोकरी नाही मिळाली तर काय, कमीत कमी भत्ता तर मिळेल, ज्याच्याने तुम्ही पुढचं एज्युकेशन घेऊ शकतात किंवा तुमच्या शिक्षणाला तुम्ही किती किती पटीने चांगलं बनवायचा प्रयत्न करू शकतात, तुम्ही नॉलेज घेऊ शकतात. बरोबर आहे का नाही? या सगळ्या गोष्टींसाठी आज आपण इथं आलेलो आहे. आणि या सगळ्याच गोष्टींसाठी आज हे सागर भाऊ हे धडगावहून तुमच्यासाठी भेटीसाठी आले. हे N S N S U I मध्ये हे जिल्हाधिकारी म्हणून काम करताय, जिल्हाध्यक्ष म्हणून काम करताय. कशासाठी? कारण की माझे जे भविष्य आहे, माझे जे जी पिढी घडणार आहे, जिला आपण युवा पिढी म्हणतो, कारण की आपलं देशाचं खरं भविष्य कोणामध्ये असतं? विद्यार्थ्यांमध्ये असतं, युवामध्ये असतं. पण माझ्या युवाला जर भविष्यामध्ये जर नोकरी मिळणार नसेल, भविष्यामध्ये जर त्याचं भविष्य काय आहे हे जर मला माहित नसेल, तर मग एवढे खाटपीट करण्याची काय गरज आहे मग? पण आपण एवढी खाटपीट करतोय तर याचा काहीतरी रिझल्ट भेटला पाहिजे, याचा काहीतरी आपल्याला उपयोग झाला पाहिजे, म्हणून आपण या सगळ्या गोष्टी करणं फार महत्वाचे आहे. आणि या गोष्टी आम्ही करतोय कशासाठी? कारण की आम्हाला आमच्या स्वतःचा स्वार्थ आहे का याच्यामध्ये? आम्हाला याच्या काहीतरी बेनिफिट आहे का?
आमचा वा आमचा वेळ तर निघून गेला, आमचा काळ तर निघून गेला, आम्हाला परत आता नोकरी भेटणार आहे का? बरोबर आहे का नाही? म्हणून आम्ही तुमच्यासाठी इथं आलेलो आहे आणि हे तुमच्यासाठी फार महत्त्वाचा विषय आहे. हा विषय घेऊन जाण्यासाठी आज आम्ही तुमच्याजवळ आहे. त्याच्यासाठी आम्हाला फक्त तुमचा काय हवा आहे? सपोर्ट हवा आहे. काय हवा आहे? आणि तो सपोर्ट तुम्हाला काय जास्त मेहनत करायची नाही, फक्त काय करायचे आहे, एक मिस कॉल मारायची. आणि राहिला विषय एन एस यू I संघटनेचा, तर एक ही विद्यार्थी संघटना आहे. काय आहे? विद्यार्थी संघटना. ही विद्यार्थ्यांच्या ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, याच्यावर कसं निराकरण करता येईल, याच्यावर कसा अभ्यास करता येईल, अभ्यास करून ज्या विद्यार्थ्यांना ज्या अडचणी होत्या या अडचणींना कसं मात देता येईल, याच्यावर काम करणारी एक विद्यार्थी संघटना आहे. जी संघटना तुमच्यासाठी तुमच्यासाठी काम करेल, फक्त विद्यार्थी. कारण की विद्यार्थी दशेमध्ये अडचणी येत नाही असं आहे का? भरपूर अडचणी आहेत. जसं आता आम्ही मुली मुलींकडे मीटिंग घेतली तर त्या मुलींचे प्रॉब्लेम होते की बाबा त्यांना लायब्ररीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर त्यांना बसेसचा प्रॉब्लेम आहे, तर याच्यावर आपण काम करू. आणि आताही जर तुमच्या मनामध्ये काय शंका असेल, काय प्रॉब्लेम असतील तर तुम्ही आताही ते तुम्ही आमच्याजवळ शेअर करू शकतात. जे आज सॉल्व्ह होण्यास होण्यासारखं असेल तर सर आहे इथं. आज आपण आज इथल्या इथं जे अडचणी आहेत ज्या दूर करता येतील त्या दूर करूत, आणि ज्या मोठ्या लेवलवर करायच्या असेल तर मग आपण त्याच्यावरही काम करू आपण. पण केव्हा? जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत. तुम्ही आज तुमच्या काही अडचणी असेल तुम्ही सांगू शकतात, काही तुम्हाला असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकतात.